तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत, चांगलेच असाल. तर आज तुम्ही पाठची बॅकग्राऊंड बघून समजले असेल मी कुठे आलो आहे. तर मामाच्या गावाला आलो आहे. तर आज साहिल बोललेला भाई कुठेतरी जाऊ. हा बघा शुभम भाई, त्याची सकाळ होतच नाही. तर साहिल बोलला आहे भाई कुठेतरी जातो तुला फिरायला घेऊन. कुठे गेला साहिल? कुठे नेतोय?
धरणावरती.
धरणावरती.
हां हां.
तर बघू साहिल बोलतोय कुठेतरी जाऊ आपण फिरायला. तर बघू आता शुभम येतोय का तू?
नाही जावा तुम्ही.
तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो आपल्या मित्राच्या घरी आलोय राहुल. तर काय चाय बनवतोय ना,
हो चहा.
लवकर पोरी बघायला आले, चाय लवकर पटापट बनव. इथे पाहुणे बसलेत. साई खय जाऊया आज?
आज लोचन सोबत फिरायचं.
ए खय जाऊया आज साई?
बागेत जायचंय फवारणी करायला.
कशा? ते चाय तर बनव लवकर.
चहाच बनवतो.
भाई राहुल भाई चाय बनवतोय, बरोबर चाय पिऊ आता.
तर फरकासना झोपलाय.
आणि आमचे नाना हे बघा काम करून खूप थकलेत, झोपलेत आता. चायमध्ये पटपट बघा ती अशी चाय वरती विरती कर ना, ते असं करता तुला येतं का?
मला नाही रे बाबा.
तर पटापट चाय कर चल. अरे वा, असं वरती घे, वरती घे, हात वरती घे. अरे वा, बघितलं का प्रोफेशनल चायवाला,
आम्ही कॅटरेसवाले.
मी काय.
कॅटरेस वाले का?
आम्ही कॅटरेसवाले आणि काही दुसऱ्या कॅटरेसवर असतो.
तर मित्रांनो आता पोहोचेल, म्हणजे धरण आहे इकडे छोटंसं, तर तिकडे आता पोहोचेल. साहिल काय
काय नाही,
भाई जरा चाललो की लगेच एकदम थकवा जाणवतोय. आणि साहिलला बाई सवय आहे रोजची. साहिल किती खेकडे भेटेल
खेकडे माहित ते भेटतील की नाही, आज काही विश्वास नाही.
म्हणजे?
आज पाणी संपत आलं ना आता.
म्हणजे पाणी थोडंसंच राहिलंय आता, बघू भेटतील की नाही आता. भाई खरं सांगू नाही शकत भेटतील कन्फर्म, कारण का पाणी नाही ना, पाणी असल्यावर भेटतात. तर आता बघू किती भेटतात. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि जर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर फटाफट जाऊन आधी सबस्क्राईब करून घ्या. तर चला फायनली मित्रांनो लोकेशनला पोचलो आहे. बघू शकता पाटी, म्हणजे इथे पावसाच्या वेळेला ना पूर्ण असं हे पाणी वरतीपर्यंत भरतं आणि खूप असा छान असा नजारा आहे. साहिल काय करतो?
हा धुतोय.
चला बघू आता साहिल काय करतोय. काठी टाकलं रे, ऐक बाबा. तर मित्रांनो आलोच आहे तर इथे छोटंसं देऊळ पण आहे, तर तिथे पाया पडून घेतो. आलोच आहे तर देवाच्या पाया पडून घेतो मी पण.
बघूया आता भाई. बघा इथे धरण आहे बाजूला आणि त्या बा छोटंसं मंदिर आहे. आता बघू साहिल पकडेल खेकडे किती भेटतायत. नशीब आता नशीब का खेले सब. तर चला
बस
चला मित्रांनो, आता
गॅरंटी गॅरंटी
साहिल
सब नसीब का केले. पाणी संपलं रे, कुर्ली संपली रे.
बघूया, ट्राय करूया आपण, भेटले तर. कारण पाणी कमी आहे त्यामुळे. मित्रांनो इथे तर काय भेटलं नाही भाई, ठेंगा. तुम्हाला बोलले ना, पाणी नाही ना, पाणी जरा म्हणजे सुकलंय, त्यामुळे खेकड्यांची क्षमता आहे ना खूप कमी आहे. तरी आपण ट्राय करतोय, भेटला तर. साहिल बघतोय आता, बघू
काय परतून गेलेलं नशीब.
एकतरी भेटो गो साई, भेटलो तो बघ. हा काय नाही शे, काय नाही आता काय बोलणार मित्रांनो. एवढे इले लाव ना त्याचा काही एक फायदा झालो नाही हा. साई एक कुर्ली भेटली नाही साई.
काय नाही, मी आधीच बोललो होतो कुर्ली नाही भेट.
हा साहिल बोललेलो की भेटणार नाही कारण का पाणी नाही हा. तर मी म्हटलं तरी जाऊया बघूया भाई, भेटली तर भेटली. पण साहिल बोललो तो खरा झाला, भेटली तर काय नाही, लॉस.
आता लोचन बाईकडे जाऊया, फवारणी करतोय काय.
कुठे? हा तर आपला एक भाऊ आहे, तो आंब्यांची फवारणी करतोय, तर तिकडे जाऊ, तिकडची पण तुम्हाला दाखवतो भाई आंब्यांची फवारणी वगैरे कसं करतात. कुर्ल्यांचा तो आपलं लॉस गेलो हा, एक पण कुर्ली भेटली नाही, खय लपली आहेत काय माहिती नाही बाबा. तर चला मित्रांनो लॉस झालाय आणि लॉसमध्ये लोचन भाऊ त्यांची आंब्यांची फवारणी करतायत. भाई हे एवढे इलाव ना, एक पण कुर्ली भेटली नाही.
काय सांगणार बाबा.
साहिलच्या किती लग हे बघ, दगडी बिगडी सगळी उपासलेली आहेत, एक पण कुर्ली भेटली नाही. तर आता बघू
गणेश भाऊला दाखव आपल्या
हे आमचे भाऊ गणेश जोशी.
कोण आहे तो?
कोण आहे आता काय करणार फवारणी.
बागेत, आपल्या बागेत या वरच्या.
हा वरती बागेत फवारणी करतोय.
अरे तू मेला ती कळशीत आणलं फक्त.
ए किती बाकी आहेत अजून कलमा?
आता हे काहीतरी पंच्याऐंशी.
एकच आणलं कळशी.
दोन दोनच.
नाही मी आणलं, मी एक आणलं.
काका किती बाकी आहेत अजून कलमा?
काय अजून फवारणी करायची काय सांगणार, लय हालत बेकार झाली.
अजून बाकी आहे त्यांची. भाई आम्ही ज्या कामासाठी
आम पण ऐकला नाही.
आता फवारणी करताना जरा दाखव लोकांना काय आहे ते,
आलेलो हा दाखवतो भाई तुम्हाला. बघा आज शेवटपर्यंत ब्लॉग बघा फवारणीचा, तुम्हाला दाखवेन कसे काय असतं आंब्यांची पाटी, किती मेहनत लागते.
किती मेहनत लागते आंबा खायला.
आंबा खायला नाही रे, आंबा तयार करायला.
हा <laughs> हळू पडा,
राहुल भुतूर उतर, पाणी टाकूया गप्पा गप.
गपागप पाणी टाका, पटापट जाऊया. बाहुबली, अरे बाहुबली डेंजर हा. बघा अजून काकांमध्ये किती पावर आहे, जुन्या माणसांमध्ये अजून पण किती पावर आहे. हळू हा काय पाणी सगळं बाहेर येईल. बघा काय उतरलाय ररू.
बाहेर आहे, बाहेर आहे.
का भुतूर काय फटके आणखी प्लास्टिक
काय काय
बघा पद्धत बघा, म्हणजे पाणी एकदम स्वच्छ भेटण्यासाठी.
हा, पाणी स्वच्छ भेटलं पाहिजे, पायपात अडकणार नाही तर.
चला पटापट पटापट बघा कशी काम चालू आहेत बघा, इथून देतोय तिथून टाकतायत काका. मी पण जरा यांना हेल्प करतो. बघ रे काय वडू,
बरोबर तिकडे पुढे.
मशीन जवळ की
बस काय.
बस बस.
अरे खाली जाता मग.
साई साई जोड
गावठी पद्धत बघा काय वापरले घुसळण्यासाठी.
Table fan
table fan काय?
असं असं दही बनवायचं त्याचा.
अरे वा दही.
काहीच लढा.
ते बस बस हे बस.
तू मेला चालू कर कडे आता कडे अकड कडे
तू ह्याच्यात माझे हात धुवून दे.
आणि पाणी दे, कळशी दे,
हो चल.
कळशी दे.
या तर तो आणि तकडे जाऊन द्यायचे थांब.
उठ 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 उठ.
काय म्हणतो?
काय म्हणलं?
हा,
माका नाही जर राहुली ना मग तुझ्या रो- माने
भात जाऊन जा ते फोपळीर जाणे काढ जा किती लागतो हे बघ खाली नारळ का नारळ.
मानेर पाय देईन.
नारळ खापा लागला. औषधं झाली टाकून. मशीन चालू करा मग जातोय.
हे दोन एवढे पंप हे पिंप आहेत ना, हे पूर्ण
झालं वायरी
पुरत नाही रे, पुरत नाही.
कलमावर नाही पुरत अजून.
अजून अजून चार बनवायचे. हा,
बाबा
त्याच्यानंतर मग संपणार बाग पूर्ण.
भाई, लोकांना वाटतं की आंब्याच्या मागे काय मेहनत नाही, पण आंब्याच्या मागे खरी मेहनत ती आज तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, मशीन चालू झाली आहे. आता तिकडे तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे फवारणी होते. काय काय बोलाल आजच्या ब्लॉग मध्ये आपल्या मालवणीत?
काय बोलणार बाबा, वातावरणच खराब आहे.
मालवणीत बोला काहीतरी.
जा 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 वरती जात या वायरी बरोबर जा.
चला बघूया आता वरती कशा प्रकारे फवारणी चालू आहे. भाई इथे डेंजर काटे बिट्यातून जावं लागतंय.
प्रेशर वाढवा, प्रेशर.
बघितलं भाई, त्या पंपाला काहीतरी प्रेशर कमी वाटतं, तर लोचन भाईने गावची ट्रिक वापरली आणि आवाज दिला प्रेशर वाढवा. तशा गावच्या छोट्या मोठ्या ट्रिक असतात, त्याने ते भाई नवीन जे आता नवीन पिढी आहे ना त्याला नाही समजणार, जी जुनी पिढी आहे ना. हे बघा बारके बारकेशी इलियत आंबे बघा
तिकडे कमी कमी
कुठे खय रे. हा ते बघा वरती दिसतायत का, आले छोटे छोटे आंबे. काय काय लोकांच्या पेट्या पण गेल्या. लोचन भाऊ तुमची कधी जाणार?
जाणार जाणार या मंथ एंड पर्यंत पाठवणार.
भाई मला पाठवणार आहे पहिली पेटी. <laughs> राहुल भाईचं बघा काय झालंय,
वर करत नाही तो काढतोय, दाखव रे.
मोर कर आपला.
इथून फुटलं ना कसं ते.
बघा फवारणी चालू आहे काकांची.
हा.
भाई खूप मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर कुठे फळ भेटतं.
बघ जा, भारी जा.
हे आंबे आंबे चोरू विरू नका रे. हे बघा फांद्या आहेत ना खाली आणि आंबे बघा हे खाली असे लोंबतायत ना, तर ते आता ती कूट लावतं खरंच रे. हे बघा म्हणजे फांदी वरती येण्यासाठी.
पुढे लाव, पुढे लाव, पुढे लाव.
जय श्रीराम. हनुमान उचल. जय श्री.
मला बारको लावू हो रे, तो मोठो होय.
अरे मेल्यास उक उकलीतच नाही.
तो काढ, तो काढ, तो ते कला
कोण तो?
बाजू
तो तकडचो तो खूप तो जाम मोठं झालो आता, तर दुसरं लावतो.
हे लाव. एका खंय लावतो ते मोठ्या एका लाव कांद्या
हळू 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 हळू.
गाण हळू हळू काढ काय माझी सगळी घाण पडतं.
एका लाव.
बघा मित्रांनो किती मेहनत असते ती बघा. अरे वा, जय हनुमान, जय बजरंग बली. उठा हनुमान, दिखा दी अपनी ताकद.
धर.
अरे हनुमान ने पूरा डोंगर उठा दिया. अरे वा,
केलं.
बघितला आमच्या हनुमानाने पूर्ण हे डोंगर उचलून दाखवला. तर बघितलं अशी मेहनत असते छोटे छोटी, पण ती लोकांना दिसत नाही. लोकांना फक्त एवढंच दिसतं की आंबे खूप महाग आहेत. काय आलं बाबा,
थ्रिप्स म्हणून रोग आहे रे एक. हे बघ दाखवतो.
रोग आहे का?
हो, हे बघ,
हा बघा हा रोग आहे.
हे चालताना दिसतोय ना.
हा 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 हे बघा, हे किडे दिसत आहेत का तुम्हाला?
हे बघ.
हा रोग पसरलाय, म्हणजे ते झाडांचा काहीतरी आहे, मला पण नाही माहिती. तर आपल्या भावाला माहिती आहे तर तो सांगतोय आपल्याला. हे बघा परत बघू शकता तुम्ही. हे बघा याला काहीतरी केलं. ती बघितली आपण फवारणी. तर आता दोन पाईप जॉईन केले त्यांनी. हे बघा राहुल बाय दोन त्यांच्या भाई पाणी वगैरे पडतंय ते डेंजर.
पाणी पडा.
तर हे बघा कशी फवारणी करतायत. तर आता निघतोय घरी, जाम फवारणी बिवारणी केली. चल राहुल बाय बाय. तर आता कुठे जाईल
खेळायला.
खेळायला बघू आता कुठे साहिल नेईल तिथे जायचं. चला.
शेर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाकर शेर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।